अशील अशील ना?
आता मेकअप ह्याच्यामध्ये आलेली आहे तर पाहू. नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज स्मिता आलेली आहे मॉलमध्ये, ओजन मॉलमध्ये आलेली आहे. तर काय काय खरेदी करतो हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. फॅमिलीसोबत आली होती, पनवेलमध्ये थोडंसं काम होतं त्यासाठी आलेली आहे, पण मॉलमध्ये थोडंसं पहिले खाऊन घेते. तर हा घेतलेला आहे आईस्क्रीमचा कोन. आईस्क्रीम खात नाही आहे पण रिकामा कोन घेऊन खात आहे. तर तुम्ही पण नक्की या. चला, आणि ओवी बघायचं आहे तुम्हाला, ओवी तर काय तर खेळणं घ्यायला गेलेली आहे. तर बघू, अतिशय प्रमाणात गर्दी आहे. बघा ओवी काय घेते. आणि बघा काय घेऊन आले, काय आणले दाखव दाखव मला दाखव.
चला सामान घ्यायचं. चल तिकडे.
ती गाडी दाखव.
ये देखो डुकाटी.
काय आलं आहे खायला? अजून येत आहे, बघूया काय काय मागवत आहेत आमचे हे. आम्ही आता शेवपुरी घेतलेली आहे, त्याचबरोबर व्हेज सिझलर म्हणून घेतलेलं आहे. अगदी धुराने ग्रस्त असं पण गरम गरम अगदी सुंदर लागलं हे. तुम्ही सुद्धा नक्की जर मॉलमध्ये गेलं तर एकदा टेस्ट नक्की करा, अगदी मस्त वाटलं खाऊन इथे. आणि त्यामध्ये बऱ्याचशा प्रकारचे व्हेजिटेबल्सचं सगळं असतं, त्यामुळे खूप छान लागलं. धूर डोळ्याला खूप झोंबतोय, पण तरीसुद्धा खायची मजा अगदी अप्रतिम आहे.
धूर निघतंय, धूर डोळे चोमताय. बघा काय मागवलेलं आहे. आणि सिझलर. थोडं गार होऊ दे. आता मुलांना घेऊन गेम झोन मध्ये आलेले आहे. खूप गेम झोन मध्ये खूप छान छान काय काय आहे. तर बघूया काय आवडतंय, बघूया काय काय घेऊन. बघा ओवी पण आली आहे. आता बघूया आपण गेम झोन मध्ये केवढी गेम झोनसाठी गर्दी आहे.
गेम झोनमध्ये मुलं बाहेर निघायलाच मागत नाहीयेत. आलोय तर आता थोडंसं खेळून पण घेतोय मुलांबरोबर. बाईकमध्ये बसवण्यासाठी आणलेली आहे. टॉईज आणि गेम झालेले आहे आणि असं बाईक वगैरे आहे त्याच्यामध्ये बसवतोय. आता मेकअप ह्याच्यामध्ये आलेली आहे, तर पाहूया काय काय घेते आहे, कारण की अहोंनी गिफ्ट घ्यायचं असं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे बघूया काय काय मिळतंय मला आज गिफ्टमध्ये. स्मार्ट बाजारमध्ये आतमध्ये आलेली आहे, थोडं सामान खरेदी करते. ते नको, तेलाचा ड्रम घेऊया पहिले इकडे. ओ त्याला तिला बसवा, ओ तिला बसवा. ओ इथं इथं बघा, ए गावी, इथं सफोला गोल्ड बघ पहिले. फॉर्च्यून नको, सफोला गोल्ड घे. मॉलमध्ये आला तर तुम्हाला सर्वच काही मिळू शकतं, त्यामुळे इथे आलेला फायदा हाच होतो. खरेदी झालेली आहे, आता निघालेलो आहोत घरी. झालेली आहे खरेदी. तर पुढचा ब्लॉग नक्की पहा, कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा.